आम्ही सात भाऊ होतो आणि आमची एकुलती एक बहीण नीलिमा. आई वडील आपल्या मुलीवर खूप प्रेम करायचे आणि आम्ही सगळे भाऊसुद्धा. पण जसजसे आमचे लग्न झाले तसतसं आमच्या बायका नीलिमावर खार खाऊ लागल्या. जसा आई वडिलांचा मृत्यू झाला तसं आम्ही सगळ्यांनीच तिच्याकडे पाठ फिरवली. ती विधवा होऊन जेव्हा आमच्या दारात आली तेव्हा सातही भावांनी तिला हाकलून दिलं. आपल्या मुलांना घेऊन ती रस्त्याच्या कडेला एका झोपडीत राहू लागली. अचानक मला जीवघेणा आजार झाला तेव्हा सगळ्या भावांनी मला वाऱ्यावर सोडलं. पण जेव्हा माझं ऑपरेशन झालं तेव्हा डॉक्टरांचे शब्द ऐकून मी हमसाहमशी रडू लागलो, कारण मला किडनी द्यायचं ठरवणारी कोणी दुसरी नव्हती. मी हॉस्पिटलमधून जड पावलांनी परत येत होतो. माझ्या हातात रिपोर्ट्सच्या फाईल होत्या. डोळ्यातून अश्रू वाहत होते. मला काहीच कळत नव्हतं आता माझं पुढे काय होईल. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की जर कोणी किडनी दान केली नाही तर मी मरण्याची शक्यता आहे. माझ्या डोळ्यात अश्रू वाहत होते. माझी मुलंही अजून लहान होती. घरी गेल्यावर ही बातमी बायकोला सांगायची होती. माहीत नाही तिचा काय प्रतिसाद असेल. मी जड पावलांनी घरी पोचलो तर माझी बायको माझीच वाट पाहत होती. माझी तब्येत अतिशय खालावली होती. डोळ्यांखाली काळे वर्तुळं झाली होती. ती म्हणाली, माधव, डॉक्टरांनी काय सांगितलं? सगळं ठीक आहे ना? मी खुर्चीत असा बसलो जणू माझं अस्तित्वच मरण पावलं होतं. मी रिपोर्ट्सची फाईल तिच्या दिशेने सरकवली. तिने रिपोर्ट वाचले तेव्हा ती काळजीत पडली. ती म्हणाली, हे खूप मोठं संकट आहे. मी म्हणालो, डॉक्टर म्हणतात की जर कोणी मला किडनी दिली नाही तर मी वाचू शकणार नाही. हे सांगून मी जोरजोराने रडू लागलो. ती म्हणाली, असं मन छोटं करू नका. मी माझी तपासणी करून घेते. जर माझी किडनी बसत असेल तर मी देईन. मी म्हणालो, नाही, डॉक्टर म्हणतात की तो सख्या भाऊ किंवा बहीण असायला हवी. ती म्हणाली, माधव, काळजी करू नका. तुमचे सहाही भाऊ तुमच्यावर खूप प्रेम करतात. आमच्या दीर जावांमध्ये कधीच भांडण झाली नाहीत. आम्ही खूप आपुलकीने राहतो. मला खात्री आहे नक्कीच कोणी ना कोणी भाऊ तुम्हाला आपली किडनी देण्यासाठी तयार होईल. मी म्हणालो, होय, तू बरोबर बोलतेस. आता त्यांच्याशिवाय दुसरा आधार नाही मला. मी ठरवलं होतं की जेवण झाल्यावर सगळ्या भावांना एकत्र बोलून त्यांच्याशी बोलेन. नक्कीच कोणीतरी माझी मदत करेल. मी जेवण झाल्यावर सगळ्या भावांना बोलावलं आणि त्यांच्याशी बोलायचं म्हटलं. सगळेच ड्रॉइंग रूममध्ये बसले. ते म्हणाले, बोल भाऊ, काय म्हणायचं आहे? तुला पैशांची गरज आहे का? चिंता करू नकोस. जगदीश आधीच हे बोलून गेला. मी म्हणालो, नाही नाही, पैशांची गरज नाही, माझ्याकडे पैसे आहेत. आज मी डॉक्टरांकडे गेलो होतो. किरण म्हणाला, बरं, डॉक्टरांनी काय सांगितलं?
डॉक्टर म्हणतात की जर माझा सक्का भाऊ किंवा बहीण मला आपली किडनी देतील तर माझं जीवन वाचू शकेल आणि हाच यासाठी शेवटचा उपाय आहे. याशिवाय काहीही पर्याय नाही. मला तुमच्या सगळ्यांची नितांत गरज आहे. हे बघा, मी तुमचा मोठा भाऊ आहे आणि मी नेहमीच प्रत्येक बाबतीत तुम्हाला आधार दिला आहे. पण आज मला तुमची गरज आहे. तर कोणता भाऊ आहे जो मला आपली किडनी देऊ शकतो? मी खूप हतबलतेने ते हे सगळं बोलत होतो आणि सगळ्यांच्या नजरा झुकल्या होत्या. सगळेच माझ्याकडे पाहायचं टाळू लागले आणि एकमेकांकडे पाहू लागले. मला वाटलं होतं की सगळे भाऊ म्हणतील, हे घे भाऊ, ही तर सांगायची गोष्ट नाही, आम्ही सगळेच तुला आपली किडनी देण्यास तयार आहोत. ज्याची किडनी तुझ्या शरीराशी जुळेल त्याच्याकडून घे. पण मी आश्चर्यचकित झालो की कोणीही काहीच बोलत नव्हतं. सगळे शांत बसले होते. मग जगदीश म्हणाला, अरे मला उद्या सकाळी लवकर बँकेत जायचं आहे, खूप महत्त्वाचं काम आहे, दुसऱ्या शहरात पैसे पाठवायचे आहेत, मी झोपायला जातो. जगदीश उठून निघून गेला. किरण म्हणाला, अरे माझ्या मुलाने रात्रभर मला झोपू दिलं नाही, पूर्ण रात्र मला त्रास दिला आणि मी सकाळपासून उठलेलो आहे. आता माझ्या डोक्यात खूप वेदना होत आहेत. ईशा, जरा चहा बनवून माझ्या खोलीत आणशील का? त्यानेही आपली जबाबदारी झटकून टाकली आणि आपल्या खोलीत निघून गेला. अशा प्रकारे प्रत्येक भाऊ एक एक करत बहाणे काढत तिथून निघून गेले. फक्त मी एकटा बसलो होतो आणि माझी बायको माझ्यासोबत होती. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी समजून गेलो की माझा कोणताही भाऊ इतका मोठा त्याग करायला तयार नव्हता. माझी बायको नीरजा म्हणाली, पाहिलत का तुमच्या भावांना कसे एका क्षणात सरड्यासारखे रंग बदलले. अरे तुम्ही कोणाची काळजी घेतली नाही. तुम्हाला आठवतंय का की जगदीशला पैशांची खूप गरज होती. फक्त 6 महिन्यांपूर्वीचीच गोष्ट आहे आणि तुम्ही त्याला संपूर्ण 10 लाख रुपये दिले होते. मी म्हणालो, मी काय करू शकतो? मी जबरदस्तीने कोणाच्याही किडनी काढू शकत नाही. ती म्हणाली, तुम्ही माझ्यासोबत या, मी चाचणी करून घेते, मी तुम्हाला माझी किडनी देईन. मी म्हणालो, तुझी जुळणार नाही, डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं आहे की रक्त बंधन असणं गरजेचं आहे. असं करतो, माझ्या एखाद्या मुलाकडून घेऊन पाहतो. हे ऐकताच नीरजा संतापली. ती म्हणाली, माधव, तुम्हाला काय झालं आहे? मुलांनी तर अजून काही पाहिलंच नाही, त्यांचं संपूर्ण आयुष्य पुढे पडलं आहे. मी माझ्या मुलांची कुर्बानी देऊ शकत नाही. मी शांत बसलो. ठीक आहे, काही हरकत नाही. माझ्या आयुष्यात जितक्या श्वासांची गणना आहे तितकीच घेईन. मी अत्यंत चिंतेत होतो. मरणाच्या आधी मृत्यूचा विचार करणंही माझ्यासाठी खूप वेदनादायी होतं आणि ही यातना मी कशी सहन करत होतो हे फक्त मलाच माहीत होतं. सध्या तरी माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी डॉक्टरांना म्हटलं, मी हे उपचार करू शकत नाही, कारण माझा एकही भाऊ मला किडनी द्यायला तयार नाही. तुम्ही मला औषधं द्या, जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत औषधं घेत राहीन.
डॉक्टर म्हणाले, तुम्ही एखादा डोनर शोधू शकता, कदाचित त्याची किडनी तुमच्या शरीराशी जुळेल. मी म्हणालो, बरं, पण तुम्हीच म्हणाला होता की सख्खा रक्तबंधन असणारा नातेवाईक असणं आवश्यक आहे. तो म्हणाला, हो, ते खरंच आवश्यक आहे, पण काही वेळा गैरव्यक्तींचंही जुळू शकतं. हो का? तर ठीक आहे. मी घरी गेलो, माझ्या बायकोशी बोललो, पण मी आश्चर्यचकित झालो. कालपर्यंत जी म्हणत होती की माझी किडनी देऊन टाका, आज तीच चुकत होती. बोलतानाही टाळाटाळ करत होती. ती म्हणाली, तुम्हीच काल मला सांगितलं होतं ना का फक्त रक्तबंधन असलेल्या किडनीच लागू शकतात? मी म्हणालो, हो, पण डॉक्टरांनी सांगितलं आहे की डोनरचंही जुळू शकतं, पण चांगलं हेच असेल की कोणी सख्ख्या भाऊ बहिणीने द्यावी. आता सख्ख्या भावांची खरी ओळख आपण पाहिलीच आहे, आता तूच राहिलीस. ती म्हणाली, ते मी कसं देऊ? तुम्हाला तर माहीत आहे मला ऑपरेशनची खूप भीती वाटते. मी म्हणालो, कालपर्यंत तर तू तयार होतीस. तेव्हा ती म्हणते, मला माहीत होतं की माझं जुळणारच नाही. तुम्हीच सांगितलं होतं की फक्त भावांचंच लागू शकतं, फक्त रक्तसंबंध असलेल्यांचंच. नीरजाचं हे बोलणं ऐकून मला खूप दुःख झालं. ही तीच बायको होती का जिच्या प्रत्येक मागण्या मी आजवर पूर्ण केल्या होत्या? ती दिवस म्हणायची तर मी दिवस म्हणायचो, ती रात्र म्हणायची तर मीही रात्र म्हणायचो. मी पूर्णपणे निराश झालो होतो, म्हणून मी फक्त औषधं घेणं सुरू ठेवलं. पण माझी तब्येत दिवसेंदिवस ढासळत होती. एके दिवशी मी हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी गेलो. डॉक्टर म्हणाले, तर सांगा, मिळाला का तुम्हाला कुठला डोनर? मी म्हणालो, नाही, कोणीही तयार नाही. डॉक्टर म्हणाले, माझ्याकडे एक डोनर आहे जो तुम्हाला किडनी देण्यासाठी तयार आहे. अरे खरंच? कोण आहे तो? तो म्हणाला, तेही सांगतो, तुम्ही त्याला विचारा किती पैसे घेईल, मी त्याला पैसे भरपूर देईन. तो हसला आणि म्हणाला, पैशांचीही चर्चा करू, पण आधी चेकअप करूया. मला असं वाटलं जणू त्या अजाण व्यक्तीने मला पुन्हा जन्म दिला आहे. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही माझी त्या व्यक्तीशी भेट घडवून द्या. डॉक्टर म्हणाले, त्याने भेटायला नकार दिला आहे, पण तरीही मी तुमचं चेकअप करून घेतो. जर सगळं जुळलं तर तो आपलं किडनी देण्यास तयार आहे. पण त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की ऑपरेशन झाल्यानंतरच मी तुम्हाला सांगू शकेन की किडनी कोणी दिली. मी म्हणालो, अशी काय अट? मी तर त्याच्या हातापायावर पडून त्याचे आभार मानेन. मी त्याचा कायमचा ऋणी राहीन. सध्या तरी डॉक्टरांनी मला काहीच सांगितलं नाही. माझीही टेस्ट घेतली आणि त्या व्यक्तीचीही. त्याची किडनी माझ्यासोबत परफेक्ट मॅच झाली. ब्लड ग्रुपही सेम होतं. डॉक्टर म्हणाले, हे तुमच्यासाठी अगदी योग्य ठरेल. आता ऑपरेशनसाठी तयारी करा. मी ही बातमी नीरजाला सांगितली तर तीही आनंदी झाली. ती म्हणाली, हे तर फार चांगलं झालं.
आता आपल्यापैकी कुणालाच कुठलाही त्याग करावा लागणार नाही. पण बायको आणि भावांचे रंग मी पाहूनच बसलो होतो. माझ्या मनाला खूप मोठा धक्का बसला होता. तरीही ऑपरेशनची तयारी सुरू झाली. ज्या दिवशी माझं ऑपरेशन होतं त्या दिवशी मला माझे आईवडील खूप आठवत होते. माझ्या मनात भीतीही खूप वाटत होती. काय होईल काय नाही हे काहीच सांगता येत नव्हतं. ऑपरेशनच्या नावानेच माणूस घाबरून जातो. तरीही डॉक्टरांनी मला खूप धीर दिला होता की काहीही होणार नाही. मला बेशुद्ध करण्यात आलं. मला हे माहीत नव्हतं की मला कधी शुद्ध आली आणि कधी नाही. पण जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी हॉस्पिटलच्या ICUमध्ये होतो. माझे प्राण वाचले. मला खूप आनंद वाटला. मी माझा हात किडनीच्या भागावर ठेवला तर पट्टी बांधलेली होती. मी सुखाचा श्वास घेतला की माझं ऑपरेशन यशस्वी झालं होतं. आता मला त्या व्यक्तीला पाहायचं होतं ज्या व्यक्तीने स्वतःची किडनी मला दिली होती. मी त्याचे आभार मानू इच्छित होतो. त्याला पाहिजे तेवढी किंमत द्यायची होती, कारण माझ्याकडे पैशांची काहीही कमतरता नव्हती. सध्या मला रूममध्ये शिफ्ट करण्यात आलं. नीरजा आणि माझे सर्व भाऊ मला भेटायला आले, पण मी त्यांना पाहून फारसा आनंदी नव्हतो, कारण त्यांचे खरे रंग मी पाहिले होते. सर्वजण म्हणाले, देवाचे आभार आहेत, सगळं व्यवस्थित पार पडलं. मी विचारलं, तो कुठे आहे? नीरजा म्हणाली, कोण? इथे तर सगळेच आहेत, तुमचे सहाही भाऊ, वहिनी आणि मुलं. मी म्हणालो, नाही, माझा तारणहार, ज्याने माझ्यासाठी स्वतःची किडनी दिली. मला त्याला पाहायचं आहे, त्याच्याशी बोलायचं आहे. हे ऐकून सर्वांनी एकमेकांकडे गोंधळून पाहिलं. त्यांनी विचारलं, इथे तर कोणी आलं नाही. तोही एखाद्या रूममध्ये ॲडमिट असेल, त्याचंही ऑपरेशन झालंच असेल. नेमकं त्याच वेळी डॉक्टर चेकअपसाठी आले. मी डॉक्टरांना विचारलं, माझा तारणहार कुठे आहे? डॉक्टर हसले आणि म्हणाले, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, त्याने त्याचं नाव सांगण्यास नकार दिला आहे. मी म्हणालो, पण आता तर ऑपरेशन झालं आहे. माझ्या डोळ्यांनी मला त्याला पाहायचं आहे. मला त्याच्या भेटीची तळमळ लागली आहे. त्याच्या पायांवर डोकं ठेवून त्याचे आभार मानायचे आहेत. त्याने माझ्यावर खूप मोठे उपकार केलेत. माझ्या सख्या रक्ताच्या नात्यांनीही असे उपकार केले नाहीत. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. नीरजा, भाऊ सर्वजण माझ्याकडे नजर टाकत होते. तेव्हाच मी म्हणालो, मला त्याला भेटायचं आहे. हे म्हणत मी उठण्याचा प्रयत्न केला, पण डॉक्टरांनी मला जबरदस्तीने झोपवलं. ते म्हणाले, सध्या तुम्ही झोपा, मी त्याच्याशी बोलेन, त्याला समजावेन की तुम्हाला भेटायचं आहे, पण सध्या तुम्ही फक्त आराम करा. 3 दिवसात माझी सुट्टी झाली. मी म्हणालो, मी तोपर्यंत इथून जाणार नाही जोपर्यंत मी त्याला पाहत नाही. डॉक्टर म्हणाले, तो आता निघून गेला आहे. मी अस्वस्थ झालो आणि म्हणालो, पैशांचा प्रश्न नाही, तुम्ही त्याला विचारायला हवं होतं त्याला किती पैसे हवेत. डॉक्टर म्हणाले, त्याने पैसे घेतले नाहीत. मी आश्चर्यचकित झालो, हे कसं शक्य आहे?
तो अनोळखी व्यक्ती माझ्यासाठी स्वार्थाशिवाय आपली किडनी देऊन गेला. ही गोष्ट माझ्यासाठीच नाही, नीरजासाठी आणि सर्वांसाठीच अचंबित करणारी होती. एक अनोळखी व्यक्ती कोणत्याही स्वार्थाशिवाय पैसे न घेता आपल्याच शरीराचा एक अविभाज्य भाग दान करेल. मी तर त्याच्या उपकारांचा कायमचा ऋणी होतो. त्यामुळे त्याला पाहण्याची माझी तळमळ अजून वाढली होती. सध्या तरी मी ठरवलं की डॉक्टरांकडे चेकअपसाठी परत जाईन आणि त्या व्यक्तीचा पत्ता मिळवेनच. मला त्याला भेटायचं होतं, त्याच्याशी बोलायचं होतं, त्याचे आभार मानायचे होते आणि त्याला पैशांची मदत करायची होती. मी घरी परतलो. नीरजा माझी काळजी घेत होती. एक आठवड्यानंतर मी पुन्हा डॉक्टरांकडे गेलो. चालतच गेलो, कारण आता मी खूप ठीक झालो होतो. मी डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये जाऊन म्हणालो, कृपया मला त्या व्यक्तीचा पत्ता द्या, मला त्याला भेटायचं आहे. डॉक्टर म्हणाले, त्याने मला कटाक्षाने बजावलं आहे, तुम्हाला काहीही सांगू नये. ती म्हणाली आहे, कधीही माधवला सांगू नका की मी त्याला किडनी दिली आहे. मी थक्क झालो. ती म्हणाली आहे म्हणजे ती कोणी पुरुष नाही तर एक स्त्री आहे? डॉक्टर म्हणाले, होय, ती एक स्त्री आहे. मी आश्चर्यचकित झालो. कोण होती ती स्त्री जिने मला वाचवण्यासाठी एवढा मोठा निर्णय घेतला? मी म्हटले, डॉक्टर साहेब, कृपया मला तिचा पत्ता द्या. डॉक्टर म्हणाले, नाही, तिने मला कसली तरी शपथ दिली आहे आणि आम्ही कुणाचा पत्ता देत नाही. मी तुमची क्षमा मागतो, पण ती ज्या कोणी आहेत ती तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे ओळखते. ही गोष्टही माझ्यासाठी अचंबित करणारी होती. म्हणजे तिने केवळ देवाच्या कृपेने माझ्यावर उपकार केले होते. ती मला ओळखत होती, परंतु कोण होती ती स्त्री जिने मला ओळखूनही स्वतःला लपवलं होतं, जी मला इतक्या खोलवर ओळखते की तिने स्वतःच्या शरीराचा भागही मला देऊन टाकला? मी निराश होऊन परत आलो, पण माझ्या मनात अजूनही त्या अज्ञात स्त्रीबद्दल हजारो प्रश्न उभे राहिले होते. मी तरुणपणी कधीच कोणावर प्रेम केलं नव्हतं. मग कोणती अशी स्त्री असेल जिला माझ्यावर इतकं प्रेम असेल की तिने तिची किडनी मला दिली? असं तर कोणीच नव्हतं. माझं लहानपणीच लग्न ठरलेलं होतं आणि माझं लग्नही त्याच मुलीशी झालं. होय, लग्न झाल्यापासून नीरजा म्हणायची की ती माझ्यावर खूप प्रेम करते, पण तिचं प्रेम मी आधीच पाहिलं होतं. जेव्हा माझ्यावर कठीण वेळ आली तेव्हा तिनेही हात वर केले होते. ही कोण होती जी माझ्यावर प्रेम करताना स्वतःचं अस्तित्वच संपवायला तयार झाली होती? मी फारसा शिकलेला नव्हतो, फक्त 12वीपर्यंत शिक्षण झालं होतं आणि माझी शाळाही फक्त मुलांची होती. कॉलेज आणि विद्यापीठांची तर मी कधी छायाही पाहिली नव्हती. पण तरीही मी विचार करत होतो की कदाचित एखादी विद्यापीठातील मुलगी माझ्यावर मनातल्या मनात प्रेम करत असेल. माझ्या मनात कोणतीही मुलगी किंवा कोणतीही स्त्री अशी नव्हती जी मला आपली किडनी देऊ शकेल.
एकदा मी चेकअपसाठी डॉक्टरांकडे गेलो तेव्हा डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये आधीच एक स्त्री बसलेली होती. तिने जुनाट पुरीशी ब्राऊन रंगाची शाल अंगावर भोवती गुंडाळली होती आणि चेहरा झाकलेला होता. तिचा एक हात कमरेच्या थोड्या वरच्या भागाजवळ होता. ती डॉक्टरांशी बोलत होती. ती म्हणाली, डॉक्टर साहेब, खूप वेदना होतात, तरीसुद्धा एक महिना झाला आहे. डॉक्टर म्हणाले, तुम्ही औषधं वेळेवर घेतली का? मी तुम्हाला सांगितलं होतं की फळं खा, आहारावर लक्ष द्या. ती म्हणाली, इथे मुलांच्या पोटाची सोयही होत नाही, मी काय खाणार? औषधही फक्त एक आठवडाच पुरली, मग संपली. डॉक्टरने एक खोल श्वास घेतला. डॉक्टरच्या केबिनचं दार अर्धवट उघडं होतं. डॉक्टर आणि त्या स्त्रीला माझ्या उपस्थितीची कल्पनाही नव्हती. डॉक्टर म्हणाले, मी तुम्हाला माझ्या बाजूने 8 दिवसांची औषधं देतो, पण मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की तो व्यक्ती खूप श्रीमंत आहे, तो तुमची आर्थिक मदतही करेल, पण तुम्ही नकार दिलात. शेवटी तुम्ही का नकार दिलात? ती म्हणाली, नातंच असं आहे, मी त्यांच्याकडून काही मागू शकत नाही. त्यांचे माझ्यावर खूप उपकार आहेत. मी फक्त ते उपकार फेडण्याचा थोडासा प्रयत्न केला, आणखी त्यांचा उपकाराचा भार उचलू शकत नाही. मग ती म्हणाली, माधव ठीक आहे ना डॉक्टर साहेब? तिच्या तोंडून माझं नाव ऐकताच मी थक्क झालो, हैराण झालो, गोंधळलो. हीच ती स्त्री होती जिने मला आपली किडनी दिली होती आणि ती स्वतः इतक्या दुर्बल आणि गरीब स्थितीत होती, गरजू होती, तरीही तिने पैशांसाठी किडनी दिली नाही. माझ्या मनात हजारो प्रश्न सुरू झाले. मी तडक दरवाजावर टकटक केली आणि आत गेलो. डॉक्टरने मला पाहताच चकित होत म्हणाले, माधव, तुम्ही इथे? मी म्हणालो, होय, मी चेकअपसाठी आलो होतो. माझं नाव ऐकताच ती स्त्री उभी राहिली आणि मागे फिरली. तिने संपूर्ण चेहरा चादरीत लपवला. मी विचारलं, ही स्त्री कोण आहे आणि तुम्ही माझ्यावर इतका मोठा उपकार का केला? याआधी मी तिच्याशी बोलतो. तिने तिच्या एका हाताने मला मागे ढकललं आणि दार उघडून बाहेर निघून गेली. मी आश्चर्यचकित झालो. ती माझ्यापासून पळून का जात होती? मी खोली बाहेर पडलो तोपर्यंत ती वेगाने पायऱ्या उतरून निघून गेली होती. मी तिच्या मागे धावण्याचा प्रयत्न केला, पण माझं ऑपरेशनही नुकतंच झालेलं होतं. मी फारसं धावू शकत नव्हतो. मी त्या हॉस्पिटलच्या बाहेर पोचतो न पोचतो तोपर्यंत ती एका रिक्षात बसून निघून गेली आणि मी तिला फक्त पाहत राहिलो. कोण होती ती? मी परत डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये आलो. मी विचारलं, कोण होती ती स्त्री? डॉक्टर म्हणाले, हीच ती आहे जिने तुम्हाला किडनी दिली. ती खूप आजारी आहे. औषधं घेण्यासाठी तिच्याकडे पैसे नाहीत आणि घरात मोठी गरिबी आहे. मी विचारलं, मग तिने पैसे का घेतले नाही? मी तिला पैसे द्यायला तयार आहे. डॉक्टरांनी सांगितलं, जर तुम्ही आमचं बोलणं ऐकलं असेल तर मी तिलाही हेच सांगितलं होतं, पण ती म्हणाली की तुमचे तिच्यावर खूप उपकार आहेत. मी आश्चर्यचकित झालो. मी तिच्यावर कोणते उपकार केले? उपकार तर तिने माझ्यावर केले होते. तिने मला नवीन आयुष्य दिलं होतं. मी म्हणालो, मला त्या स्त्रीचं घर कळू शकतं का? मला तिचा पत्ता हवा आहे. ज्या दिवशी मी तुम्हाला रिपोर्ट्स दिले होते त्या दिवशी तुम्ही रडत रडत इकडून गेलात आणि त्याच दिवशी ती माझ्याकडे आली होती. मी म्हणालो, काय?
डॉक्टर म्हणाले, मी तिला सांगितलं की कुणीही ह्या माणसाला किडनी देत नाही आणि जर त्यांना किडनी मिळाली नाही तर त्यांचं ऑपरेशन झालं नाही तर ते मरतील. त्यावर ती रडू लागली आणि म्हणाली, त्यांना काहीही होऊ नये डॉक्टर साहेब, माझी किडनी काढून द्या. डॉक्टर म्हणाले, मी तिला सांगितलं होतं कदाचित तिची किडनी जुळणार नाही. ती म्हणाली, ती नक्की जुळेल, माझं आणि त्याचं ब्लड ग्रुप सेम आहे. डॉक्टर म्हणाले, ही कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला ओळखते. माझ्यासाठी हीच गोष्ट सर्वात मोठं कोड होतं. ती कोण होती जी मला इतकं चांगलं ओळखते, पण मी तिला ओळखत नाही? मी विचारलं, ती पुन्हा येईल का? डॉक्टर म्हणाले, माहीत नाही आणि तिने तिचा पत्ता दिला नाही, फोन नंबरही नाही. विनवण्या करून स्वतःच्या किडनीचे ऑपरेशन करून मला नवी जिंदगी दिली. मी माझ्या आयुष्यात अशी स्त्री कधीच पाहिली नव्हती. मी म्हणालो, असं? मी निराश होऊन घरी परतलो, पण ती कोण होती याच विचारात गुंतलो. ती कोण होती? मी तिला भेटण्याची मनापासून प्रार्थना करू लागलो. मी डॉक्टर साहेबांना एक मोठी रक्कम दिली आणि म्हणालो, ही तिला द्या. पण जेव्हा मी पुढच्या वेळी डॉक्टरांकडे गेलो तेव्हा त्यांनी ती रक्कम मला परत दिली. ते म्हणाले, ती घेत नव्हती, ती परत करून निघून गेली. सध्या तरी मी आता रोज हॉस्पिटलला जाऊ लागलो, या आशेने की ती कधीतरी येईन आणि यावेळी मी तिचा हात धरून तिला विचारेन की मी तिच्यावर काय उपकार केले आहेत. मला हॉस्पिटलला जाता एक महिना झाला, पण ती पुन्हा आली नाही. एकदा मी तिला पाहिलं होतं, ती आपल्या किडनीच्या जागी हात ठेवून उभी होती. ती त्याच शालीत गुंडाळलेली होती, चेहरा झाकलेला. शक्यतो तिला खूप वेदना होत होत्या. ती डॉक्टरांच्या खोलीकडे जात होती. मी वेगाने तिच्या दिशेने गेलो आणि तिचा हात घट्ट पकडला. हा एक अचानकच घडलेला प्रसंग होता. अचानक ती मागे फिरली आणि तिचा हात चेहऱ्यावरून सरकला. तिचा स्कार्फ सरकला. तिची चादर तिच्या चेहऱ्यावरून खाली पडली. मी तिचा चेहरा पाहिला आणि माझी शुद्ध हरपली. ती तर माझी. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी गुडघ्यावर बसलो, हात जोडले आणि ढसाढसा रडू लागलो. ती माझी बहीण निलिमा होती. आमच्या सात भावांची एकुलती एक धाकटी बहीण. आमच्या आईवडिलांनी तिला मोठ्या लाडात वाढवलं होतं, पण नशिबाने असा वार केला की ती या अवस्थेत पोचली होती. थोडं नशिबाचे फटके आणि थोडी आमच्या भावांची निर्दयता. आम्ही तिच्यावर जीव लावायचो. ती आमच्या घरची लाडकी होती जोपर्यंत आमचं लग्न झालं नव्हतं. तिच्या प्रत्येक हट्टाची पूर्तता आम्ही करत होतो. ती माझ्यापेक्षा तब्बल 15 वर्षांनी लहान होती. ती नेहमी माधवदादा माधवदादा असं म्हणत माझ्या मागे फिरायची. ती म्हणायची, मला आईस्क्रीम खायचं आहे. मी तिला आईस्क्रीम आणून द्यायचो आणि म्हणायचो, हे घे खा. ती म्हणायची, तुम्हालाही खायचं असेल, तुमचं मन करत असेल, दुसरी आणून द्या. मी म्हणायचो, नाही, माझ्या बहिणीला आवडतं तीच मी खाईन.
मी निलिमावर खूप प्रेम करायचो. पण जेव्हा नीरजा माझ्या आयुष्यात आली, माझं तिच्याशी लग्न झालं, तेव्हा तिने हळूहळू माझ्या मनात निलिमासाठी विष भरायला सुरुवात केलं. ती म्हणायची, ती काहीही काम करत नाही. आईने आपल्याला नोकर समजलंय आणि मालकीण निलिमाला बनवलंय. तिचं लग्न करायचं नाही का? तिला का लाडवून ठेवता तुम्ही? हेच विष नीरजाने तिच्या जावांच्या मनातही ओतलं. सगळ्या वहिनी निलिमावर चिडू लागल्या. माझ्या आईने तिचं लग्न एका प्रतिष्ठित, श्रीमंत आणि देखण्या तरुणाशी ठरवलं. निलिमा तिच्या सासरी निघून गेली. पण तोपर्यंत मी नीरजाच्या बोलण्याने माझ्या बहिणीविषयी गैरसमज करून घेतले होते. मी तिच्या सासरी कधीच गेलो नाही. कधी तिच्यासाठी एखादी भेटवस्तू घेऊन गेलो नाही. ती कधी घरी आली तरी मी तिच्याकडे पाठ फिरवायचो. जिथे ती बसायची तिथून मी उठून निघून जायचो. ती वारंवार म्हणायची, माधव भाऊ, तुम्हाला काय झालंय? पण मी तिच्याशी सरळ बोलायचं टाळायचो, कारण नीरजा म्हणायची ती आपल्याशी नोकरासारखी वागते आणि मी नीरजावर जीवापाड प्रेम करायचो. निलिमा सगळ्यात लहान होती म्हणून तिला वहिनींचा सन्मान करायला हवा होता असं वाटायचं. वेळ हळूहळू पुढे सरकत गेला, पण एक दिवस मोठं संकट आलं. आई वडील देवदर्शनासाठी गेले आणि त्यांचं विमान कोसळलं. निलिमा खूप रडली, वेड्यासारखी फडफडली, पण आम्हा भावांपैकी कोणीही तिला जवळ घेतलं नाही. तिला धीर देणं तर दूरच, पण दोन शब्दही बोललो नाही. एकाही वहिनीने तिला सोबत घेतलं नाही. बेचारी निलिमा अंत्यसंस्कार होताच परत सासरी निघून गेली. तिला दोन मुलं होते, पण एके दिवशी कार अपघात झाला आणि तिचा नवरा अचानक मरण पावला. सासऱ्यांनी तिला घराबाहेर काढलं. एक ओलसर गडद रात्र होती. ती रडत ओरडत तिच्या लहानग्या मुलांसोबत आमच्या घरी आली. तिने दरवाजा ठोठावला. मी दरवाजा उघडला. ती त्या अवस्थेत पाहून माझं काळीज तडफडलं. मी म्हणालो, निलिमा तू? ती म्हणाली, भाऊ, सासरच्यांनी मला धक्के मारून बाहेर काढलं. माझ्या मुलांचाही विचार केला नाही की बाहेर तुफानी वारा आहे, रात्र आहे. ते म्हणाले, तुला विवेकचा कोणताही हक्क मिळणार नाही. जा, तुझे भाऊ मोठे श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे राहा. त्या क्षणी नीरजा पण आली. माझे इतर भावंडही आले. मी तिला घरात घेतो तोच नीरजा म्हणाली, ही इथे कुठे राहणार? सात भाऊ आहेत, सात वहिनी आहेत, त्यांची मुलं आहेत. आपल्यालाही फक्त एक एक खोली मिळाली आहे, मग ही कुठे राहणार? ती म्हणाली, नीरजा वहिनी, मी कुठेही जाऊ. ती म्हणाली, वहिनी, मी कुठे जाऊ? माझं तर कुठेही घर नाही. ती नीरजा म्हणाली, जिथे पाहिजे तिथे जा, आमच्या घरी तुझ्यासाठी जागा नाही. आधीच कमी दादागिरी केली आहेस का तू आमच्यावर? ती विनवणी करू लागली, माझ्यासाठी स्टोअररूममध्ये थोडीशी जागा द्या. मी माझ्या दोन्ही मुलांसोबत कोरडं सुकं खाऊनही राहू शकेन. पण कोणत्याही वहिनीने होकार दिला नाही. आणि आम्ही सर्व भाऊ आमच्या बायका जे म्हणतील त्यालाच मानत होतो. हवं असूनही आम्ही आमच्या बहिणीला घरात घेतलं नाही. आम्ही तिला घराबाहेर काढलं आणि सांगितलं, परत तुझ्या सासरी जा, त्यांना सांग त्यांनी तुला ठेवावं. ती रडत हात जोडत विनवत तिथून निघून गेली. पण ती सासरी परत गेली नाही. मग ती कुठे गेली होती कुणालाच काहीच माहिती नव्हतं.
आम्हीही कधीच विचारलं नाही की ती कुठे आहे, कोणत्या अवस्थेत आहे. आणि आज मला नवीन आयुष्य देणारी तीच माझी बहीण होती, जिला मी कधीच स्वीकारलं नव्हतं. मी तिच्यासमोर रडत होतो, तिच्याकडून माफी मागत होतो. ती माझा हात धरून म्हणाली, माधव भाऊ, माझ्याकडून माफी मागू नका, मी स्वतःच्या नजरेत खाली पडेन. मी म्हणालो, नजरेतून तर मी आधीच खाली पडलो आहे, मी तुझ्याशी चांगलं वागलो नाही. ती म्हणाली, जे व्हायचं होतं ते झालं. मी विचारलं, तुझी मुलं कुठे आहेत मला सांग, मी तुला माझ्यासोबत घरी घेऊन जाईन, आता कोणाचंही ऐकणार नाही. ती म्हणाली, माझी मुलं आहेत माझ्यासोबतच. मी दाखवले ती कुठे आहेत. मी तिच्यासोबत निघालो. तिच्या डोळ्यात अजूनही अश्रू होते. ती रिक्षात बसली आणि मला त्या ठिकाणी घेऊन गेली जिथे तिची मुलं होती. मी विचारलं, जेव्हा तुझ्या सासरच्या लोकांनी तुला स्वीकारलंच नाही तर तू पुन्हा इकडे का आली नाहीस? ती म्हणाली, तुम्हीच मला धक्के मारून बाहेर काढलं होतं, कोणत्या तोंडाने परत आले असते. मी सांगितलं, मी तुला वेगळं घर घेऊन देईन, तुझी काळजी घेईन. पण ती काही बोलली नाही. ती नीरव शांत बसली. रिक्षा एका स्मशानभूमीजवळ थांबली. मी विचारलं, तुझं घर कुठे आहे? ती म्हणाली, आत आहे. मी चकित झालो. ती इथे राहत होती का? मी तिच्यासोबत तिथे गेलो. दोन्ही मुलं मरण पावली होती. आता ती ढसाढसा रडत होती. मी तिला जवळ घेतलं. ती म्हणाली, आई वडील काय गेले, मी तर अनाथ झाले. नवरा गेला तर माझी मुलंही अनाथ झाली. भुकेमुळे ते मरण पावले, कारण कुणीही त्यांना अन्न द्यायला तयार नव्हतं. मी संपूर्ण रात्र फुटपाथवर बसून राहिले. माझी मुलं पावसात भिजत होती, भुकेले तहानलेले तडफडत होते. कुणीही मदतीसाठी आलं नाही. सख्या भावांनीच धक्के मारून बाहेर काढलं होतं तर बाकी लोकांनी तरी सहारा का द्यावा? माझी मुलं थंडीने आजारी पडली आणि मरण पावली. तेव्हापासून मी या हॉस्पिटलमध्ये सफाईचं काम करत होते. तुम्हाला पाहिलं तर काळीज हललं. माझ्या आयुष्याचा काही उपयोगच नाही. माझा नवरा नाही, मुलं नाहीत, माझे आईवडील नाहीत आणि भाऊही नाहीत. पण तुमचं तर सगळं आहे. म्हणून विचार केला की तुम्हाला माझी किडनी द्यावी, जेणेकरून तुम्ही तुमच्या बायको मुलांसोबत राहू शकाल. तिच्या बोलण्याने माझ्या काळजातून रक्त वाहू लागलं. मी रडू लागलो. मी तिला सोबत घरी घेऊन आलो. जेव्हा सगळ्यांना कळलं की निलिमाने मला किडनी दिली आहे तेव्हा सगळे लाजले. मी माझ्या बहिणीची खूप काळजी घेत होतो, पण तिच्या दुःखावर मलम लावू शकत नव्हतो. तिच्या चेहऱ्यावर मी कधीच हसू पाहिलं नाही. ते घर जे कधी तिच्या हसण्याने गजबजलेलं असायचं, आज तिच्या शांततेत मातम करतंय. ती एका जिवंत प्रेतासारखी आमच्या घरात राहते. ही कथा सांगण्यामागचं उद्दिष्ट हे आहे की कृपा करून तुमच्या बहिणीच्या प्रेमावर संशय घेऊ नका, नाहीतर माझ्यासारखं तुम्हालाही पश्चाताप करावा लागेल. जर तुम्हाला आजची कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि तुमचे अनुभव नक्कीच कॉमेंटमध्ये लिहा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या बहिणीवर किती प्रेम करता हे तुमचा अनुभव कॉमेंटमध्ये नक्की लिहा.